प्रेमांकुर - एक दीर्घ प्रेमकथा. गावाच्या शेवटी असलेल्या त्या जुन्या वडाच्या झाडाखाली तो रोज बसायचा. एकटाच. डोळ्यात विचारांचे ढग आणि हृदयात न सांगता येणारा ताण. तो होता राहुल. कॉलेज संपवून आता नोकरीच्या शोधात होता. पण त्याच्या मनात सतत कुणीतरी घर करून बसलं होतं. सावी. सावी म्हणजे गावातील गोंडस, हसतमुख आणि थोडीशी हट्टी मुलगी. ती आणि राहुल लहानपणापासूनच एकत्रच मोठे झाले. शाळेची वही वाटून घेतलेली, पावसात एकत्र भिजलेली आठवण अजूनही त्यांच्या नजरेत जिवंत होती. पण कधीच ते मैत्रीच्या पलीकडे गेले नव्हते. किंवा राहुलच्या मते गेले होते, पण सावीला त्याचं प्रेम जाणवलं नव्हतं. एका दिवशी राहुलने ठरवलं, बस्स, आता तिला सांगायचंच. संध्याकाळी सावी नेहमीप्रमाणे विहिरीवर पाणी भरायला आली. राहुल तिची वाट बघतच होता. मनात खूप काही होतं, पण शब्द गळ्यापाशी अडकले होते. "सावी," तो म्हणाला, "माझं एक मनापासून सांगायचं आहे." ती थांबली आणि वाहायचं विसरली. "आपण लहानपणापासून एकत्र आहोत, पण मला आता वाटतं मी तुला फक्त मैत्रीण म्हणून पाहिलं नाही कधीच. मी तुझ्यावर खरंच प्रेम करतो." क्षणभर सगळं शांत झालं. फक्त विहिरीतलं पाणी. सावीने डोळ्यात थोडंसं पाणी आणि थोडं हास्य आणून म्हटलं, "माहीत होतं रे, पण वाटायचं तू बोलशील तेव्हा ऐकायला मिळेल." त्या दिवशी त्या विहिरीवर प्रेमाचं पहिलं अंकुर उमललं. मग कधी ते नोकरीला लागले, संसार थाटला आणि अजूनही दर रविवारी वडाच्या झाडाखाली ते दोघे एकत्र बसतात, प्रेमांकुर जोपासतात. प्रत्येक आठवड्यातलं पत्र.
प्रत्येक आठवणीचं पत्र.
राहुलने एक सवय लावली.
राहुलने एक सवय लावली.
प्रत्येक रविवारी सावीला पत्र लिहायचं.
प्रत्येक रविवारी सावीला पत्र लिहायचं.
त्यात असायची आठवणी, त्यांचं संघर्ष आणि त्याचं तिच्यावरचं प्रेम.
त्यात असायच्या आठवणी, त्यांचं दीर्घ आणि त्यांचं तिच्यावरचं प्रेम.
सावी ती पत्रं सांभाळून ठेवायची.
सावी ती पत्रं सांभाळून ठेवायची.
लोखंडाच्या जुन्या ट्रंकेत. कधीकधी रात्री एकटी असताना ती पत्रं वाचायची आणि हसत हसत झोपी जायची. एक मोठा निर्णय. एक वर्ष झालं. राहुल आता शहरात स्थिर झाला होता आणि त्याने ठरवलं, बस्स, आता सावीला घरी न्यायचंच. आई-वडिलांची परवानगी घेऊन तो गावाकडे आला. त्या वडाच्या झाडाखालीच, जिथे पहिल्यांदा प्रेम कबूल केलं होतं, तिथे त्याने सावीला घातली हातात अंगठी. "हे फक्त अंगठी नाही, हे आपलं वचन आहे की आपण एकत्र चालणार, सुखदुःखात." सावीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "माझ्या विहिरीच्या पाण्यात माझं प्रतिबिंब होतं, पण तुझ्या डोळ्यात माझं खरं अस्तित्व आहे." लग्न आणि प्रेमाचं घर. त्यांनी साधं पण सुंदर लग्न केलं, गावातल्या मंदिरात. संसारही त्यांनी छोटासा घरातून सुरू केला, पण त्यात प्रेमाची श्रीमंती होती. वडाचं झाड, विहीर आणि रविवारचं पत्र सगळं जसंच्या तसं राहिलं. आजही ते दोघं संध्याकाळी चहा घेताना जुनी पत्रं वाचतात आणि हसतात. कारण काही प्रेमकथा संपत नाहीत, त्या दररोज नव्याने उमलतात, प्रेमांकुरासारख्या.
प्रेमांकुर भाग 3, प्रेमाचे वादळ. लग्नाच्या 2 वर्षांनी राहुल आणि सावीचं छोटंसं स्वप्ननगरीसारखं आयुष्य सुरू होतं. गावातलं त्यांचं घर, अंगणातला तुळसवाटा आणि सकाळचा गरम चहा, हे सगळं त्यांचं स्वप्न होतं. आणि मग एक दिवस त्यांच्या आयुष्यात अंकिता आली, त्यांची लाडकी मुलगी. राहुल तिच्या झोपताना गोष्टी सांगायचा. सावी आणि राहुलचं प्रेम. सावी म्हणायची, "हे तर मी रोज ऐकते. संसार सुरळीत चालू होता, पण आयुष्य नेहमी सरळ नसतं." नोकरी, जबाबदाऱ्या आणि अंतर. राहुलची बदली एका दूरच्या शहरात झाली. 3 महिन्यांसाठी त्याला जायचं होतं. सावी आणि अंकिता गावात. 3 महिने झाले, 6 झाले, वर्षभर लोटले. राहुल फक्त फोनवर बोलायचा. सावीच्या डोळ्यात खिन्न शांतता होती. त्यांच्या पत्रात शब्द कमी आणि विरामचिन्हे जास्त होऊ लागली होती. एक दिवस सावीचं पत्र. एक दिवस राहुलला सावीच्या हाताने लिहिलेलं पत्र मिळालं. "राहुल, तू परत येशील ना? कारण तू नसताना सगळं आहे, पण मी नाही. तुझ्या मिठीतच माझी ओळख आहे आणि तुझ्या सावलीतच माझं आयुष्य आहे." ते वाचून राहुल एक क्षणभरही थांबला नाही. दुसऱ्याच दिवशी सकाळी तो वडाच्या झाडाखाली सावीच्या समोर उभा होता. "माफ कर सावी, मी फक्त तुझा नवरा नव्हे, तुझ्या भावनांचाही साथीदार आहे." सावी फक्त हसली आणि त्याच्या मिठी मारली. त्या मिठीतच समोरचं सगळं वादळ थांबलं. अंकिताचं बालपण आणि प्रेमाची शिकवण. अंकिता आता शाळेत जाऊ लागली. एक दिवस तिने विचारलं, "आई, बाबा रोज का फुलं घेतात तुळशीला?" सावी म्हणाली, "कारण त्यांना माहीत आहे की प्रेम टिकवायला रोज एक छोटा गंध आवश्यक असतो, प्रेमाचा." अंकिता मोठी झाली आणि तिच्या मनातही प्रेम अंकुरायला लागलं. यापुढील भागात प्रेमांकुर भाग 4, पुढची पिढी, अंकिताच्या प्रेमकथेची सुरुवात होईल. धन्यवाद. क्रमशः पाहूया.